पांढरे शुभ्र वस्त्र, हातात निळे ध्वज, वाद्यांचा निनाद तर जयभीमच्या जयघोषात मग्न झालेली तरुणाई अशा उत्साहपूर्ण वातावरणात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. डॉ. बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध सार्वजनिक जयंती मंडळाच्या वतीने सोमवारी सकाळी डॉ. बाबासाहेब आंबेडकर नगर येथून डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पारंपरिक वाद्यांसह मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत पंचशील नाट्यगृह आणि रमाई ग्रुपच्या वतीने लेझीम पथक तसेच प्रात्यक्षिकांचं सादरीकरण करण्यात आलं. मिरवणुकीत आबाल वृद्ध, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉ. आंबेडकर नगर येथून सुरुवात होऊन Siddharthnagar, Amol corner, railway colony, Bhimnagar, Mahadev मंदिर, सराफा बाजार, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा शिवतीर्थ इथे मिरवणूक दाखल झाली. जयंती मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर महात्मा बसवेश्वर चौक येथेही पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सायंकाळी 7:45च्या सुमारास मिरवणुकीचा डॉ. बाबासाहेब आंबेडकर चौक येथे समारोप झाला.